कधीही कुठलाही एसी खोलायचं म्हणलं ना तर कसं आहे माहिती आहे का, सगळं सारखंच आहे, फक्त मॉडेल वेगवेगळं आहे, बरोबर. पण त्याची खोलण्याची पद्धत जी आहे ना आणि त्याची स्पेअर पार्टची जागा ते सगळीकडे सारखीच आहे. तर आता समजा तुम्हाला इनडोअर पहिल्यांदा खोलायचं आहे, समजा आता तुम्हाला कुलिंग कॉईल जर लीक झालेले असेल, कुलिंग कॉईल चेक करायचं असेल किंवा ब्लोअर ब्लोअर मोटर जे फोन मोटर आहे ते मोटर जर खराब झाले असेल तर ते मोटर कसं काढायचे, किंवा पी सी बी ह्याचा खराब झालेला असेल तर पी सी बी कसं काढायचा, हे पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये आता माहिती होऊन जाईल. ठीक आहे, की ह्याचे स्पेअर पार्ट कसे काढायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर इनडोअर खोलायचं असेल तर ह्याचं जे फ्लॅप आहे वरचं, हे जे कवर आहे ते खोलून साईडला ठेवायचं. ठीक आहे, आता ते खोलल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आता हे बघा, हे काय एअर फिल्टर आहेत. एअर फिल्टरचं कार्य काय असते, आता हेतून हवा आतमध्ये खेचली जाते, बरोबर का. हवा खेचल्यानंतर काय होतं, जे हवेतले जे धूळ आहे, धूळ माती काही असेल, घाण असेल, ते ह्याच्यावरती बसलेली जाते. ह्याच्यावर बसल्यानंतर हवा शुद्ध होऊन कुठे जाते, आतमध्ये जाते. आतमध्ये कुठे जाते, कुलिंग कॉईलवरती आदळली जाते. आता बघा हे जे एअर फिल्टर आहेत, एअर फिल्टर जर तुम्हाला साफ करायचे असेल तर ते काढण्यासाठी काय करावं लागतं, इथे एक जागा दिलेली असते बघा, बरोबर का. तर ह्या ह्याला तुम्ही खाच्याला धरून असं जर वरले वरती तर हे काय होतंय, एअर फिल्टर साईडला निघतंय. सेम दुसरा एअर फिल्टर तसंच आहे, ह्याला वरती खेचून ढकलून एअर फिल्टर साईडला काढायचा. ठीक आहे, आता त्याच्यानंतर आता वरचा जो हा पॅनल आहे, पॅनल खोलण्यासाठी बघा कधी कधी आता इथं एक स्क्रू दिलेला जातं आहे, इथं एक स्क्रू असते. आता ह्याचे स्क्रू होते पहिला काढलेले आहेत आपण, ठीक आहे. आणि इथं तीन स्क्रू असतात, एक दोन आणि तीन. प्रत्येक एसीला प्रत्येक एसीला इथं स्क्रू असो नाही तर नसो, पण इथं हे खाली तीन जागी स्क्रू असतात म्हणजे असतात. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा वरचे दोन स्क्रू काढल्यानंतर खालचे जे स्क्रू आहेत ते स्क्रू आपण काय करायचं, स्क्रू ड्रायव्हरने काढून घ्यायचे. हे स्क्रू काढले, आता ह्याच्यानंतर इथे एक स्क्रू आहे. हा स्क्रू कशासाठी काढायचा आहे, आपल्याला जे हे वरचा एक कवर आहे, पी सी बीच्या वरती एक छोटा कवर दिलेला असतंय, ठीक आहे. हे कवर काढण्यासाठी हा पण आपल्याला स्क्रू काढावा लागतंय. त्याच्यानंतर हा कवर आपल्याला काय करायचा आहे, साईडला काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हे स्क्रू ह्याच्या पूर्ण काढलेत आपण. स्क्रू काढल्यानंतर ह्याच्यावरती लॉक दिलेलं असतं, त्या पॅनलला प्रेस फिट लॉक केलेलं असतात. ठीक आहे, तर ह्याला काय करायचं, ह्याला वरती उचलून घ्यायचं आहे. हे जे लॉक आहेत हे तुम्ही हाताने सुद्धा वर वर उचललं तर निघतील, नाही तर जर हाताने वर नाही उचललं गेलं तर काय करायचं, हे जे स्क्रू ड्रायव्हर आहे, स्क्रू ड्रायव्हरला काय करायचं, स्क्रू ड्रायव्हरने वरच्या साईडला ह्याला ढकलायचं आहे. म्हणजे काय होतं, हे जे जे लॉक आहेत, लॉक काय होतं निघतेत. लॉक निघाल्यानंतर हे जे पॅनल आहे, पॅनल पूर्ण तुम्ही काय करायचं, याला वर खेचल्यानंतर जे लॉक निघालं नसेल ते तुम्हाला माहिती होते बघा इथून. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकताय, लॉक काढू शकताय आरामशीर.
हे निघालं का पॅनल साईडला? तर ह्याला काय करूया, साईडला ठेवून टाकू. आता हे झालं का मोकळं? हे काय आहे? हे कूलिंग कॉईल आहे, ठीक आहे. आणि हे काय ड्रेन चेंबर आहे, ठीक आहे. म्हणजे कूलिंग कॉईलचे जे थंड झालेला हवा असते, हवेमुळे जर पाणी झालेलं असते, ते पाणी कुठे येते? ह्याच्यामध्ये येते, ड्रेन चेंबरमध्ये. आणि ह्याच्यामार्फत इथून काय येतं, पाईप जे दिलेलं असतं आउटलेटचा, त्या पाईपातून कुठे जाते, बाहेर पडते पाणी, ठीक आहे. आता समजा आपल्याला पी सी बी खोलायचं आहे, ठीक आहे. आता हे बघा, हे काय आहे, हा डिस्प्ले, म्हणजे जे तुम्ही टेम्परेचर सेट करताय किंवा मशीनला काय प्रॉब्लेम आला, एरर कोड याचा असेल तर ते कुठं दाखवलं जातं आहे, हे डिस्प्लेवरती शो होत आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, हा डिस्प्ले काढायचा आहे. डिस्प्लेला एक लावला स्क्रू आहे, ते स्क्रू काढायचा आहे, ठीक आहे. आणि इथं बघा तुम्ही, इथे एक छोटा पॅनल दिलेला आहे, बरोबर का? तर इथे एक स्विच दिलेलं आहे, दिसतंय का हे स्विच ब्लॅक कलरचं? तर हे स्विच कशाचं आहे, जर समजा तुम्ही रिमोटने ऑपरेट नाही करू शकला, तुमच्याकडे आता रिमोटच नाही ऑन करण्यासाठी, तर तुम्ही ह्या बटनाला, ह्या काळ्या बटनाला प्रेस जर केलं तर हे काय होणार, पूर्ण मशीन चालू होणार, ठीक आहे. तर हे त्यासाठी हे स्विच दिलेलं असतं. जर समजा तुमच्याकडं हे नसेल, रिमोट नसेल, तर तुम्ही हे बटन दाबून काय करू शकताय, मशीन चालू करू शकताय. तर हे पण काढून घेऊया, इथे एक स्क्रू दिलेला आहे. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करू माहित आहे का, ड्रेन चेंबर आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे आता ड्रेन चेंबर आहे साईडला काढून घेऊया. तर हे ड्रेन चेंबरला नाही कधी हे या साईडला एक स्क्रू दिलेला असतं आणि त्या साईडला एक स्क्रू दिलेला असतं. समजा या साईडला जर स्क्रू नसेल तर काय असणार आहे, प्रेस फिट केलेलं असतं, ठीक आहे. जर समजा स्क्रू नसेल तर प्रेस प्रेस फिट केलेलं असतं. आता ह्या ह्या ड्रेन चेंबरला दोन जागी स्क्रू दिलेत, एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला. आता हे दोन स्क्रू काढल्यानंतर बघा हे जे पूर्ण ड्रेन चेंबर आहे ते काय होणार, साईडला निघालं, बरोबर का. आता हे काय आहे, स्विंग मोटर आहे. स्विंग मोटर काय करते, हे फ्लॅप जे आहेत तुम्हाला दाखवतो, हे फ्लॅप जे आहेत ज्यावेळेस तुम्ही ऑन करता स्विंग मोटरला त्यावेळेस काय होणार आहे, स्विंग मोटर खाली हो खाली वरती होणार. त्याने काय होणार, हवेची जी दिशा आहे ते काय होणार, खाली वरती होणार. म्हणजे एकाच माणसाच्या चेहऱ्यावरती असं हवेत झोत नाही जाणार. हा डिस्प्ले काढायचा आहे आपल्याला ह्या, ठीक आहे. डिस्प्लेला इथे एक स्क्रू दिलेला आहे, बरोबर का. तर हा स्क्रू काय करायचा आहे आपल्याला, पहिला काढून घ्यायचा आहे. हे धरा असं असं. तर हा स्क्रू काढल्यानंतर डिस्प्ले बघा इथं प्रेस फिट केलेला आहे, ठीक आहे. तर डिस्प्ले काढून घेऊया आपण पहिला. आता बघा इथून जर डिस्प्ले जर आपल्याला सेपरेट करायचा असेल तर हे तर आपण एक काय दोन कनेक्टर दिलेले आहेत, ते दोन्ही कनेक्टर आपण काढून काय करू शकतोय, डिस्प्ले साईडला करू शकतोय. पण आता आपण काय करूया, पूर्ण पीसीबीच बाहेर घेऊया. तर आता पीसीबी बाहेर घेण्यासाठी ह्या पॅनलमध्ये नाही, ह्या बॉक्समध्ये पीसीबीला काय केलेलं आहे, फिट केलेलं आहे, बरोबर का. आता हे बॉक्स पीसीबी इथून खोलायचं आहे आपल्याला. पीसीबी कुठे दिसतंय का सगळ्यांना, दिसतोय का पीसीबी? तर आतमध्ये पीसीबी. तर हा पीसीबी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हा वरचा एक कव्हर काढावा लागेल आणि ह्या वरचा कव्हर एक काढावा लागेल, ठीक आहे. तर इथं काय आहे, वरती एक स्क्रू दिलेला आहे. लक्षात ठेवा, जसं आपण खोलतात ना ते सगळं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण की आपल्याला स्वतःलाच परत फिट करायचं आहे.
हे काढला वरचं कवर. आता दिसतो का पी सी बी सगळ्याला सेपरेट दिसतो का? आता बघा पी सी बीला इथं आतमध्ये काहीच काय स्क्रू नसतं किंवा प्रेस फिट केलेलं नसतं, फक्त आदर एक खाचा असते, ते खाच्यामध्ये घालून त्याला काय केलेलं असतं, अडकवलेलं असतं. आता हे तुम्ही काढू शकता बघा, पी सी बी आला का साईडला? ठीक आहे, पी सी बी साईडला आला, बरोबर का? आता इथं बघा पी सी बीला वायरी जे आहेत, आता हे जे कनेक्टर आहे हे कशाचं कनेक्टर दिसतंय? आता इथं ब्लोअर मोटर कुठं आहे? ह्याच्या आतमध्ये दिसतंय का ब्लोअर मोटर? ठीक आहे, आता हे ब्लोअर मोटरचं कनेक्टर आहे, तर कनेक्टर तुम्ही हेतूनही वेगळं करू शकताय किंवा हेतूनही वेगळं करू शकताय, बरोबर का? ह्याला काय लॉक असते, हे जर तुम्ही जर दाबलं ह्याला वर वरलं तर काय होणार, हे कनेक्टर साईडला निघणार. ठीक आहे, हे ब्लोअर मोटरचं कनेक्टर सेपरेट झालं. आता हे बघा दोन ब्लॅक कलरचे वायर आहेत, दिसतात का? तर हे वायर कसे असणार आहेत? हे म्हणजे दोन्हीही न्यूट्रल आहेत, दोन्हीही न्यूट्रल आहेत. एक इंडो एक जे मेन पिनटॉप आहे, पिनटॉपमधून एक आलेली न्यूट्रल आणि दुसरी न्यूट्रल कशाची, आउटडोअरला गेलेली न्यूट्रल आहे. तर हे न्यूट्रल अल्टरनेट इकडं तिकडं झालं तरी चालतंय. ठीक आहे, त्यामुळं आपण पहिल्यांदा काय करूया, हे जे न्यूट्रल आहेत हे न्यूट्रल काढून घेऊया दोन्ही. आता हे बघा, हे जे आहे हे ब्लॅक कलरचा जो आहे त्याला रिले म्हणतात. हा पी सी बीचा रिले हा, बरं का. तर हा रिलेचं काय काम असते माहिती आहे का? हे रिले काय करतोय माहिती आहे का? तीन तीन मिनिटानंतर तीन मिनिटाच्या नंतर हेतून काय होणार, रिलेवरून सप्लाय आउटडोअरला जाणार. आता ह्याची जागा फिक्स असते बरं का. आलेले इंडोरचे जे पिंडॉपमधून जे आलेले वायर आहे ते एका जागी लावलेले असते आणि जे आउटडोअरला जे गेलेले असते ते एका जागी लावलेले असते. जर तुम्ही अल्टरनेट चुकून इकडे तिकडे केलं तर आउटडोअर मशीन चालू होणार नाही. त्यासाठी जे वायर जिथं आहे ते वायर तिथंच लावायचे, हे रिलेची वायर. ठीक आहे, तर आता आपण काढून घेऊया. तर मी तुम्हाला नंतर सांगतो की रिलेची वायर आउटडोअरची कुठली आणि इंडोरची कुठली, कसं लावायचं, कसं ओळखायचं, हे तुम्हाला नंतर मी मीटरवरती कसं चेक करायचं ते सांगतो. आता हे निघालं साईडला पूर्ण. आता हे राहिले आपले स्विंग मोटरची वायर काढायची. ठीक आहे, आता स्विंग मोटरची वायरचे कनेक्टर आहे ते आपण कनेक्टर हे साईडला काढूया. म्हणजे काय झालं, हे स्विंग मोटर जे आहे हे स्विंग मोटर साईडला निघणार. ठीक आहे, पाठीमागे ठेवा सर ते. आता हे बघा सगळं तर सेपरेट निघालं ह्याचं, बरोबर का. हे वायर कशाचे, हे दोन वायरी काय आहेत, सेन्सर आहेत. आता रूम सेन्सर आणि कॉईल सेन्सर कसं ओळखायचं ते बघा. ठीक आहे, आता ह्याचं कनेक्टर जे आहे ते काढू शकताय आपण, पण कधी पण जर तुम्ही पी सी बी जर रिपेअरिंगला घेऊन गेलात, समजा पी सी बीमध्ये फॉल्ट असेल आणि जर तुम्ही पी सी बी रिपेअरिंगला घेऊन चाललात, त्यावेळेस नेहमी ह्याचा डिस्प्ले आणि ह्याचे जे दोन सेन्सर आहेत ते सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, तर आता हे काढूया आपण कॉईल सेन्सर, कॉईल सेन्सर साईडला काढूया. ठीक आहे, आता इथं बघा हे दोन सेन्सर आहेत, बरोबर का. तर दोन सेन्सरमधले कॉईल सेन्सर आणि रूम सेन्सर कसं ओळखायचं, तर रूम सेन्सर हा नेहमी प्लास्टिकमध्ये येतो. ठीक आहे, दिसतं का याचं जे तोंड आहे हे प्लास्टिकमध्ये काळ्या ब्लॅक कलरचं आहे. आणि जे कॉईलचा सेन्सर आहे, जो कॉईलला जो चिटकलेला असतो तो कशाचा कशाचा सेन्सर असतो, हा ह्याचं जे तोंड आहे हे कशाचं, कॉपरचं सेन्सर आहे. ठीक आहे, ह्याच्यावरनं तुम्ही रूम सेन्सर कोणता आणि कॉईल सेन्सर कोणता हे ओळखू शकताय. ठीक आहे, तर हे निघालं पूर्ण पी सी बी साईडला. ठीक आहे, तिकडे ठेवा सर, आउटडोअरच्या वरती ठेवा. आता बघा हे दोन वायरी कशाचे आहेत, एक हे पिनटॉपची आलेली वायर आहे आणि दुसरी आउटडोअरला गेलेली वायर आहे. तर हे आपण सेपरेट काढून ठेवूया साईडला. तर हे जे आर्थिंगची वायर ह्याला चिटकलेली आहे कॉईला, ते साईडला काढून घेऊ आपण. हे स्क्रू टाका सर. तर हे वायर निघाल्या सेपरेट. आता बघा हे जे वरचा कवर आहे, हा कवर ब्लोअर मोटरचा, आणि हा जो बॉक्स आहे कशाचा बॉक्स आहे, हा पी सी बी फिट करण्याचा बॉक्स आहे. ह्याला जर तुम्ही साईडला काढायचं म्हणलं तर हे तर बघा, ह्या बॉक्स पी सी बीचा जर बॉक्स काढायचं म्हणलं, ह्याला पाठीमागे एक स्क्रू लावलेला असतंय. हा स्क्रू जर काढला तुम्ही, ह्या पी सी बीचा बॉक्स काय होतंय, प्रेस फिट केलेला असतं, त्याला एका जागी लॉक पण असतंय. ते लॉक जर तुम्ही दाबलं तर हे पी सी बीचा बॉक्स काय होणार, सेपरेट बाहेर निघणार. दुसरा स्क्रू बघा इथं खाली पण आहे. आता कधी कधी दोन्ही असू शकते, कधी कधी एकही असू शकते. हे बघा हे इथं प्रेस फिट केलेलं असतं साईडला. ठीक आहे, ते काढल्यानंतर बघा हे बॉक्स साईडला निघाला, बरोबर का. आता हे जे ब्लोअर मोटर मोटरचं कॅपॅसिटर असतं म्हणलं तुम्हाला, बरोबर का. तर बघा हे ब्लोअर मोटरचं कॅपॅसिटर कुठे ठेवलेलं आहे त्याने, ह्या बॉक्समध्ये आतमध्ये ठेवलेलं आहे. आता हा पी सी बीचा बॉक्स साईडला निघाला, ठेवा सर ते ह्याच्यावरती. हा काय आहे, कॅपॅसिटर. कशाचा कॅपॅसिटर हा, ब्लोअर मोटरचा हा कॅपॅसिटर आहे. ठीक आहे, आता हे वायर ह्याचे आपण काय करू, साईडला ठेवू. आता बघा ब्लोअर मोटर हे ह्याच्यामध्ये फिट केलेलं आहे बरं का. जर समजा ब्लोअर मोटर तुम्हाला चेंज करायचं म्हणलं तर बघा किती खोलावं लागतंय. ठीक आहे, आता ब्लोअर मोटरला बघा किती किती जागी स्क्रू लावलेले आहेत. इथे एक स्क्रू लावलेले आहे तर खाली तीन स्क्रू लावलेले आहेत. तर वरचा कव्हर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे वर पहिल्या तीन ते चार स्क्रू याचे काढून घ्यावं लागतील. समजतंय का कसं खोलायचं ते? ठीक आहे, जर समजा तुम्हाला फॅन मोटर ब्लोअर मोटर जर चेंज करायचं म्हणलं तर तेवढं सगळं तुम्हाला खोलावं लागणार. ठीक आहे, आणि पी सी बी जर फक्त पी सी बी जर तुम्हाला रिपेअरला रिपेअरिंगला द्यायचा असेल तर ब्लोअर मोटरचं खोलायची गरज आहे का याची? नाही खरंच, फक्त तुम्ही काय त्यातला पी सी बी काढून तुम्ही देऊ शकताय. आता हे जे चार स्क्रू आपण काढलेले आहेत, आता बघा ह्याला तर काय आता बाकीच राहिले फक्त हे प्रेस फिटवरती राहिलेले आहे. तर इथे एक लॉक दिलेला असतंय. ठीक आहे, ओके, हे हे एक दिसतंय का खाली वर होतंय, हे एक लॉक आहे आणि इथे एक लॉक आहे. हे ह्याला वरती दाबायचं, ह्याला कुठं दाबायचं, ह्यालाही वरती दाबायचं. हे लॉक हे निघाला ना, निघाला का हे, ह्या साईडला एक लॉक दिलेला असतंय. तर हे बघा हे वरचा कव्हर काढला आता आपण, खाली काय आहे, हे ब्लोअर मोटर आहे, बरोबर का. ह्या साईडला एक बुश आहे. ठीक आहे, ह्यातला कुठलाही एक जर बुश खराब झाला असला, ह्या साईडचा बुश खराब झाला तर मोटर व्यवस्थित बसणार नाही. ठीक आहे, शक्यतो हे बुश आहे ना खराब नाही होत. ठीक आहे, ह्या साईडचे.
आता ब्लोअर, हे जे ब्लोअर मोटर आहे, ब्लोअर मोटरचा हा जो ब्लोअर आहे, ठीक आहे, हा ब्लोअरचा या साईडला एक बुश असते, ते बुश जर खराब झाला तर हे ब्लोअर आवाज करणार, खडखड खडखड आवाज करणार. ठीक आहे, जर समजा तुम्हाला जर असा आवाज येत असेल ब्लोअरमध्ये तर काय हे ब्लोअर काढून आणि ह्यातलं बुश त्याचं चेंज करावं लागणार. आता आपल्याला हे बघू, तुम्हाला दाखवतो मी ते बुश कसं काढायचं. ठीक आहे, आता ब्लोअर मोटर जर तुम्हाला इथं आता चेंज करायचे असेल, ठीक आहे, तर कॉईल खोलायची गरज आहे का? नाही खोलाय, कॉईल खोलायची गरज नाही इथं. तर काय करावं लागणार आहे बघा तुम्हाला, ह्या साईडला धरता का सर असं, तर हे ब्लोअर मोटर जे ब्लोअर असते ना ब्लोअर, ते ह्याच्या शाफ्टवरती ह्या ब्लोअरला फिट केलेलं असते आणि त्याच्या शाफ्टवरती एक स्क्रू लावलेला असते. तर स्क्रू इथून काय करावं लागतं आपल्याला, खोलावं लागते. हे बघा, हा जो स्क्रू आहे ह्याच्या शाफ्टवरती फिट केला जाते जेणेकरून ब्लोअर व्यवस्थित फिक्स होण्यासाठी. ठीक आहे, आता जो तो स्क्रू काढल्यानंतर बघा हे जे मोटर आहे तर मोटर तुम्ही बाहेर ओढल्यानंतर काय होणार आहे, हां हे बघा हे ब्लोअर ह्याचे ह्याचं काय हे मोटर ब्लोअर मोटर साईडला निघाली. ठीक आहे, जर ब्लोअर मोटर चेंज करायचं म्हटलं तर बघा पूर्ण ह्याचा जर ब्लोअर आहे ना तर ब्लोअर काढायची गरज नाही, ह्याचा फक्त तुम्ही शाफ्टवरचा एक स्क्रू काढला तर हे ब्लोअर मोटर साईडला निघते. ठीक आहे, हे ठेवा साईडला तिकडे. ब्लोअर मोटरचा जर बुश खराब झाला तर बुश कोणता या साईडला असतंय. ठीक आहे, आता बुश जर चेंज करायचं म्हणलं तर आपल्याला हे कॉईलचे स्क्रू काढावं लागणार आहेत. आता कॉईलचे स्क्रू बघा, कॉईल कशावर फिट केलेले, ह्या साईडला दोन स्क्रू लावलेत, बरोबर का, ह्या साईडला दोन आहेत आणि ह्या साईडला दोन स्क्रू आहेत. तर ते स्क्रू पहिला आपल्याला काय करावं लागेल, काढून घ्यावं लागेल, त्याशिवाय आपण हे कॉईल साईडला काढू शकत नाहीत. समजा तुम्ही हा जर कॉईल लीक चेक करायचं म्हणलं, समजा हे जर तुम्हाला कॉईलचं लीक चेक करायचं असेल तर कॉईल काय करावं लागणार तुम्हाला, जर हे तर समजा तुम्हाला लीकच नाही सापडलं तर कॉईल साईडला काढावं लागणार, बरोबर का. तर कॉईल जर साईडला काढायचे म्हणलं तर हे कॉईलचे जे चार स्क्रू आहेत, या साईडला दोन आणि त्या साईडला दोन, ते काय करावं लागणार आपण पहिला पहिल्यांदा साईडला घ्यावं लागेल काढून. आता ह्याच्या ज्या साईडचे दोन स्क्रू काढले तसंच सेम आपल्याला या साईडला दोन स्क्रू असतात, या साईडने दाखवतात का, दोन्ही स्क्रू आपल्याला काय करायचे आहेत, दोन्ही स्क्रू काढायचे आहेत. कशासाठी, कारण की आपल्याला कॉईल काय करायचं आहे साईडला काढायचे. आता कॉईल साईडला काढायचं म्हणजे हे जे इनडोर मशीन आहे, जे इनडोर स्टँडवर लावलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला काय करावं लागणार, खाली घ्यावं लागणार. आता हे बघा कॉईल काय काय होणार, साईडला घेणार. थांबा, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करू माहिती आहे का, आता आता हे जे कॉईल काढायचे म्हणलं आपल्याला तर हे जे इनडोर आहे, इनडोर इनडोर काय करावं लागणार आपल्याला, इनडोर हे स्टँडपासून इनडोर स्टँडपासून आपल्याला साईडला घ्यावं लागणार, बरोबर का. सोडा, आता हे साईडला घेतल्यानंतर इनडोअर मशीन, तर हे बघा ह्याचे पाईप इथं आलेले आहेत, बरोबर का? पाईप येत आहेत, तर हे पाईप कुठून ह्याच्यामधून आलेले आहेत. तर हे तर एक छोटासा एक पॅनल लावलेला आहे, बरोबर का, एक फिट केलेलं आहे. तर इथं एक स्क्रू लावलेला आहे, दिसतंय का इथं? तर हे स्क्रू पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागणार, काढावं लागणार आहे. बघा हे कधी कधी काय केलेलं असतं, प्रेस फिट केलेलं असतं, ठीक आहे. दिसतंय काय? ह्याला खाचे दिसतात का साईडला? हे हे काय असतं, फक्त प्रेस फिट केलेलं असतंय. आता हे पाईप बघा, दिसतंय का, पाईप सेपरेट आहे याचा. तर पाईप काय करायचं आपल्याला, हे थोडा वर ढकलायचा आहे. वर ढकलून हे जे कॉईल आहे, कॉईलवरती वडाची आहे. थांबा थांबा, तर हे कॉईल काय झाले, कूलिंग कॉईल. थांबा थांबा, हे असं धरा. हां, हे कूलिंग कॉईल झाली साईडला. जर समजा तुम्हाला ह्याचं खा बाहेर काढून जर लीक चेक करायचं असेल तर हे अशा पद्धतीने हे कूलिंग कॉईल साईडला काढली जाते, ठीक आहे. मग हे जर तुम्ही ले वेगवेगळं प्रेशर देऊन काय करू शकता, याला तुम्ही लीक चेक करू शकता वेगळा प्रेशर देऊन ह्याला, ठीक आहे. आता हे बघा, हे काय राहिलं आता, हे आता काय करू, हे स्टे इंडोरचं मशीन आहे ना, परत अडकावून घेऊ इथं, ठीक आहे. आता काय राहिलं, फक्त आपला ब्लोअर राहिलेला आहे. आता हे ब्लोअर काय फक्त साईडला निघाला. हे बघा, हे ब्लोअरचा या साईडचा बुश आहे. हा जर बुश खराब झाला तर काय होतंय, खडखड खडखड ना आवाज येते. तर तुम्हाला हे ब्लोअर काढावं लागतं त्यासाठी साईडला, ठीक आहे. हे अशा पद्धतीने इंडोरचं पूर्ण काय झालं, स्पेअर पार्ट साईडला काढल्या जातात, ठीक आहे.